हाय, हॅलो, नमस्कार. Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण आपल्या किचनमध्ये करतो आहोत मस्त अशी चिकनची एक रेसिपी, ती म्हणजे चिकन कटलेट. मुलांना तर आवडतातच, त्याचबरोबर आपल्या मोठ्यांचेही फेवरेट आहेत. आणि ही चिकन कटलेटची रेसिपी एकदम इझी पद्धतीने, त्याचबरोबर अगदी कमी तेलामध्ये, खूप कमी तेलकट आणि त्याचबरोबर सॉफ्ट असे हे चिकनचे कटलेट आपण आज आपल्या किचनमध्ये करतो आहोत. आणि ते करण्यासाठी आणि पाहण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये. तर चिकन कटलेट करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत ब्रेड क्रम्स. त्यासाठी मी काय केले, माझ्याकडे घरी ब्रेडचे काही स्लायसेस होते, ते मी तव्यावर छान कडक गरम करून घेतले. कमी एकदम मीडियम फ्लेमवरती आपण हे कडक करून घ्यायचे आणि हे कडक ब्रेडचे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत आणि छान मस्त असं मिक्सर करून छान ह्याची अशी ब्रेड क्रमची पावडर तयार करायची आहे. घरच्या घरी मस्त आपली ही ब्रेड क्रमची पावडर तयार होते, फार वेळ लागत नाही. तर त्याचबरोबर इथे आपण घेतलेलं आहे पाव किलो चिकन आणि ह्या चिकनमध्ये मी 3 हिरव्या मिरच्या घेत आहे, त्याचबरोबर घेत आहे अगदी थोडासा पुदिना. तर ब्रेड क्रम्स करून झाले की आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काय करणार आहोत, हे चिकनसुद्धा ग्राइंड करून घेणार आहोत. खूप जास्त ग्राइंड नाही करायचं आहे, तर अगदी 1 मिनिटभर आपण मिक्सर फिरवायचा आहे आणि छान असे हे चिकन ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर बघाल इथे माझे ब्रेड क्रम्स पण तयार आहेत, फार वेळ लागलेला नाही आहे. छान घरामध्येच तव्यावरती ब्रेड गरम करायचे कडक आणि ते मिक्सरला लावून घ्यायचे. आणि चिकनसुद्धा आपलं मिक्सरला लावून झालेलं आहे. बघा मस्त असं हे चिकनचं मिश्रण तयार झालेलं आहे. पुदिना आणि मिरची, हिरवी मिरची आपण घातलेली आहे. जसं आपण तिखट खातो त्यानुसार हिरव्या मिरचीचा वापर करायचा आहे. तर इथे घेतलेला आहे मी एक उकडलेला बटाटा. खूप जास्त बटाट्याचा वापर नाही करायचा आहे, कारण की खूप जास्त बटाटा घातला तर चिकनची चव येणार नाही. त्यामुळे चिकनचे कटलेट आहेत म्हणल्यावरती आपल्याला चिकनचा स्वाद जास्त यायला हवा आहे. त्यासाठी मी एक मोठा असा मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे आणि तोसुद्धा मी छान कुस्करून घेतलेला आहे. त्यानंतर एक कांदा मोठा घेतलेला आहे, तोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे.
आणि इथे घालते आहे मी चिली फ्लेक्स. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलात तरी चालेल. त्यानंतर आहे इथे पिझ्झा मिक्स, ते सुद्धा थोडंसं घालायचं आहे, खूप छान चव येते त्याने. तर अगदी एक छोटा चमचा चिली फ्लेक्स आणि एक छोटा चमचा आपण पिझ्झा मिक्स घेतलेला आहे. त्यानंतर तुपाचा एक चमचा घालायचा आहे आणि एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. तर तूप नक्की घाला तुम्ही हे मिश्रण मिक्स करताना, कारण की त्याने काय होणार आहे, आपले जे कटलेट आहेत ते छान सॉफ्ट होतील. त्याचबरोबर घालायचं आहे मीठ, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर इथे आपले हे सर्व गोष्टी घेतल्यानंतर चिकनमध्ये हे सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव होईपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एकत्र मिक्स करायच्या आहेत. मस्त छान हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आणि आता ह्या वेळेला आपल्याला घालायचं आहे इथे बेसन. तर खूप जास्त प्रमाणात बेसन नाही वापरायचं, केवळ 2 चमचे मी इथे बेसन वापरते आहे. तर बाइंडिंगला बेसन घातलं की छान आणि त्याची चवही थोडीशी वेगळी येते, त्यामुळे खूप जास्त नाही पण 2 चमचे मी इथं बेसनाचे घालून घेतलेले आहेत. आणि आता हे सुद्धा आपण छान ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. फटाफट होतात हे कटलेट, फार वेळ लागत नाही आणि घरामध्ये ज्या आपल्या वस्तू आहेत त्याच आपल्याला इथे लागणार आहेत, काही वेगळं घालायचं नाही आहे. तर इथे आपलं सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि आता मस्त आपण छान असे गोल आकाराचे कटलेट इथे करून घेऊया. बघा मस्त असे हे कटलेट तयार होत आहेत. हाताला ते चिटकतही नाही आहेत. फटाफट मस्त गोल अशा आपल्या ह्या टिक्क्या तयार होत आहेत. तर अशाच प्रकारे आपण बाकीचे हे सगळे टिक्क्या तयार करून घेऊया. आता हे सर्व काही तयार झाल्यानंतर काय करायचं आहे, ह्याला 10 मिनिटासाठी आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर आपण ते फ्रीझरमध्ये ठेवून दिलेलं आहे, तोपर्यंत आपण इथं अंड्याचं बॅटर तयार करूया. तर इथं 2 अंडी घेतलेली आहेत मी. तर अंडी छान फोडून घेते. आता त्यामध्ये घालूया आपण थोडंसं मीठ, खूप जास्त मीठ नाही घालायचं आहे, आणि थोडीशी काळी मिरीची पावडर. तर पाव चमचा काळी मिरीची पावडर मी ते घालते आहे. सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपल्या अंड्याचं मिश्रणही तयार आहे, ब्रेडक्रम्स तयार आहेत आणि आपण टिक्कीसुद्धा तयार करून घेतलेले आहेत. आता मस्त यांना फ्राय करूया.
अगदी फटाफट होतात आणि चवीला तर खरंच खूप छान आहेत. नक्की करून बघा. आपल्या घरच्याच ज्या गोष्टी आहेत त्याच वापरायच्या आहेत. आता हे एक एक टिक्की आपण काय करायचं आहे, अंड्याच्या बॅटरमध्ये सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हलक्या हाताने त्यांना ब्रेड क्रम्समध्ये सुद्धा घोळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मस्त मी असं ब्रेड क्रम्स वरून लावून घेत आहे. हलक्या हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि छान असं चारी बाजूनी ते ब्रेड क्रम्स आपल्या टिक्कीला लागायला हवेत. सुरुवातीला अंड्याच्या बॅटरमध्ये घालून घ्यायचं, त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चारी बाजूनी छान असं हे लावून घ्यायचं आहे आणि ब्रेड क्रम्स अगदी हलक्या हाताने वरून दाबत दाबत आपल्याला हे लावायचं आहे. तर इथे छान आपले ब्रेड क्रम्स लावून झालेले आहेत. आता मी गॅसवरती पॅन ठेवला होता. पॅन गरम करून झाल्यावर 2 चमचे तेल घालून घेतलं आणि ह्या टिक्क्या ज्या आपण तयार केलेल्या आहेत त्या छान अशा शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. बघा मी किती कमी तेल घातलेलं आहे आणि अगदीच अशा कमी तेलातच मी सर्व टिक्क्या फ्राय केलेल्या आहेत. अजिबात तेलकट होत नाहीत आणि सॉफ्टही इतके सुंदर होतात की आपण खाल्ल्या खाल्ल्या ते अगदी तोंडामध्ये इतका छान आपल्या चिकनचा फ्लेवर येतो. मस्त अशी जबरदस्त ही रेसिपी तयार होते. तर नक्की तुम्ही ही रेसिपी करून पहा, तुम्हाला आवडणार, मुलांनाही आवडणार आणि फार काय कठीण नाही आहे, अगदी फटाफट होतात. आणि चारी बाजूने व्यवस्थित मी वर खाली करत ह्या टिक्क्या गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेतल्या, शॅलो फ्राय करून घेतल्या. आणि शॅलो फ्राय करताना गॅसची फ्लेम मी अगदी लो टू मिडियमवर ठेवलेली होती. खूप फास्ट गॅसवरती नाही करायचं आहे, कारण की आतलं चिकन आपलं शिजायला हवं आहे, त्यासाठी अगदी कमी फ्लेमवर, लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या टिक्की गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायच्या आहेत. आणि मस्त आपल्या ह्या गरमागरम टिक्क्या तयार आहेत. पुदिनाची चटणी, त्याचबरोबर सॉस कशाबरोबरही तुम्ही सर्व करा. अगदी काही चटणी नसेल तरी अशीही खाल्ली तरी ती तेवढीच छान लागते. हे बघा 2 चमचे मी तेल घातलेले आहे आणि बाकीच्या टिक्क्यासुद्धा फ्राय करून घेते आहे. घरी कोण पाहुणे येत असतील तर स्टार्टर म्हणून सुद्धा तुम्ही हे करू शकता. तर मस्त आपल्या ह्या टिक्क्या गरमागरम तयार आहेत. वा, मस्त अशी आपली जबरदस्त रेसिपी तयार आहे. सुरेख अशा त्या दिसत आहेत आणि खायला त्या तेवढ्याच छान आहेत. तर नक्की ही रेसिपी करून बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर कमेंट करा आणि नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Madhuri's Food Kattaला फॉलो करा. Thank you.